माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं जिल्हा प्रशासन आणि विविध विभागाच्या सहकार्यानं नंदुरबारमधल्या छत्रपती शिवाजी नाट्य मंदिरात आरोग्य आणि पोषण या विषयावर तीन दिवसांचं चित्रप्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केलं. यावेळी आरोग्य विभाग, टपाल विभाग, महिला आणि बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास प्रकल्प आदी विभागाच्या माध्यमातून आरोग्य आणि पोषणासंबंधी माहिती लोकांना व्हावी या उद्देशानं माहितीपर चित्र यात मांडली आहेत. सोबत पोषण आहाराचे स्टॉल्स लावून पोषण आहाराची माहिती दिली जात आहे. यावेळी प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये विजेत्यांना पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमात पोषणाची शपथ देण्यात आली. हे चित्र प्रदर्शन आजपासून सव्वीस जुलै या कालावधीत सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुलं आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा एक ट्रायबल बेल्ट असल्यामुळे आम्ही इथे आरोग्य विषय देखील घेतलेला आहे. सिकल सेल असो, मातृत्व वंदना योजना असो, आयुष्यमान भारतचं कार्ड असेल, पोस्टचे काही विभाग आहे, I C D एसचे सहकार्य आहे. या सर्वांच्या माध्यमातून जनसामान्यपर्यंत आमचा हा विषय आरोग्याचा पोहोचला पाहिजे, हा आमचा इथे उद्देश आहे.